भारत माझा देश आहे आणि हे भारतीयांचं चॅनेल आहे न्यूज जय भारत पुणे. आज आपण एक आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत, ज्यांचं ब्रीदवाक्य आहे स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, हरित पुणे आणि बुक क्लब ह्या तिन्ही सामाजिक दृष्टिकोनातून सुरू केलेल्या उपक्रमाविषयी आणि त्या उपक्रमाचे सर्वेसर्वा आपल्या सर्वांच्या माहितीचे अविनाश निमसे यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्या उपक्रमाबद्दल आज आपण अधिक माहिती घेणार आहोत आणि पुढील भागामध्ये त्यांच्या अनेक उपक्रमाची आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पर्यावरण आणि इतर अनेक विषय असतील. धन्यवाद. सर, आपली ओळख सांगा थोडक्यात.
नमस्कार, मी अविनाश निमसे, स्थापत्य अभियंता म्हणजे सिव्हिल इंजिनियर आहे. त्याच्यानंतर मी पुणे महानगरपालिकेच्या अ, स्वच्छता राजदूत म्हणजे ब्रँड अँबॅसेडर आहे सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाचा. त्याच्यानंतर मी सुलेखन म्हणजे कॅलिग्राफी हे पण मी शिकलो आहे आणि मुलांना आवडीने ते शिकवतो. दुसरं, अ, ही जी बुक क्लब म्हणून जी संस्था आहे त्या संस्थेचा मी स्थापक अ, संस्थापक अध्यक्ष आहे.
बुक क्लबची सुरुवात कशी केली, ती कशी सुचली आणि त्याला प्रेरणा कोणाची होती?
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये अ, दुसरं काही साधन फारसं उपलब्ध नव्हतं, टी व्ही आणि अ, बाकी हे, तर त्यामुळं त्यावेळेला आम्हाला खरी वाचनाची अ, गरज जास्त भासायला लागली. अ, आणि मग आम्ही जास्ती एक चार पाच जण अ, एकत्र आलो आणि बुक क्लब ही संस्था आम्ही अ, स्थापन केली. त्याची प्रेरणा खरं तर अ, वाचनाने तुम्हाला खूप चांगलं अ, तुमचं माइंड फ्रेश होतं, त्याच्यानंतर नवीन नवीन कल्पना सुचतात, ह्या ह्याच्यापासून सुरुवात झाली. तुमच्या तुमचं व्यक्तिमत्व त्याच्यामुळं सुधारतं आणि तीच ते आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं हा उद्देश अ, समोर ठेवून आम्ही ह्या बुक क्लबची स्थापना केली. प्रेरणा म्हणाल तर ॲक्च्युली बुक क्लबची प्रेरणा अशी आहे की वाचन कमी होत चाललेलं आहे आणि मोबाईलचा स्क्रीन टाईम वाढला आहे, त्याचे दुष्परिणाम दिसायला लागलेत आणि त्याच्यातून खरं तर आम्ही प्रेरणा घेतली आणि ह्या बुक क्लबची आम्ही सुरुवात केली.
या बुक क्लबची स्थिती कालची, आजची आणि उद्याची कशी असेल?
बुक क्लबने आत्तापर्यंत साधारणपणे आम्ही दहा वेगवेगळ्या ठिकाणी, काही शहरामध्ये आणि काही ग्रामीण भागामध्ये आम्ही दहा ग्रंथालय आम्ही आत्तापर्यंत स्थापन केलीत आणि जवळपास सहा हजाराच्या आसपास पुस्तकं आम्ही ह्या ग्रंथालयांना सप्रेम भेट दिलेली आहे. आणि ही आत्तापर्यंत आम्ही साधारण मागच्या चार वर्षामध्ये आम्ही केलेलं हे छोटंसं काम आहे. यापुढे मात्र जशा खेड्यामध्ये, त्याच्यानंतर शहरामध्ये जिथे जिथे कुणाला ग्रंथालयाची आवश्यकता आहे असे आम्हाला जे लोक विनंती करतात तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचतो आणि तिथं आम्ही ग्रंथालय उपलब्ध करून देतो.
पुस्तक वाचन का आणि किती महत्त्वाचे आहे किंवा गरजेचे आहे?
पुस्तकं हा ग्रंथ संस्कृती, आपली जी मूळ संस्कृती आहे ती ऋषी आणि कृषी अशी. आता ह्या ऋषी संस्कृतीमध्ये ग्रंथ म्हणजे ग्रंथ आले की वाचन आलं, ही आपली मूळ संस्कृती आहे. त्यामुळं वाचन हे आपलं फंडामेंटल आहे, बेसिक आहे. आता ते वेगवेगळ्या माध्यमातून बदलतंय, ते आता लॅपटॉप, कम्प्युटर किंवा इंटरनेट याच्यावरती पण वाचन होतं. पण ग्रंथ किंवा आपण पुस्तकं म्हणूया त्याचं एक अनन्यसाधारण किंवा एक वेगळं महत्त्व आहे. त्याच्यातून होणारे फायदे हे अगणित फायदे आहेत. ते खरं तर पुस्तक वाचल्याशिवाय कळत नाही. पुस्तक वाचल्यानंतर जो काही तुम्हाला आनंद मिळतो आणि आपले राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन दोन्ही ॲक्टिव्ह होतात शास्त्रीयदृष्ट्या. त्यामुळं पुस्तक हे महत्त्वाचं आहे, पुस्तक वाचणं हे महत्त्वाचं
तुमच्या वाचनातील कोणती पुस्तके तुम्हाला आवडलीत आजपर्यंत?
आहे. माझा व्यक्तिगत आवड आहे ती म्हणजे बायोग्राफी, म्हणजे आपण व्यक्तिचरित्र म्हणूया, व्यक्तीची ओळख आणि ऐतिहासिक पुस्तकं, बेसिकली हिस्टॉरिकल. कारण आपला इतिहास हा खूप मोठा आहे. आपला हिंदू संस्कृतीचा इतिहास असेल किंवा आपला स्थापत्यशास्त्राचा इतिहास असेल, ही एक खूप मोठी आपल्याला लेगसी आहे किंवा एक आपल्याला खूप मोठी परंपरा आहे. आणि व्यक्तिगत विकास माणसाचा हा पुस्तकाने कसा होतो हे व्यक्तिचरित्र्यातून लक्षात येतं, ज्याच्यामध्ये नारायणमूर्ती असतील, सुधामूर्ती असतील किंवा हे अनेक जे मोठे मोठे वाचक घडलेले आहेत किंवा उद्योग उद्योगपती घडलेले आहेत किंवा काही इंटेलेक्च्युअल लोकमान्य टिळकांसारखे लोक आहेत जे वाचनाने आणि लेखनाने घडलेले आहेत. त्यामुळे वाचनाचं महत्त्व खूप मोठं आहे.
तुम्ही जे वाचनालय सुरू करणार आहे ते शहराकडून गावाकडे का गावाकडून शहराकडे?
तसं प्राधान्य असं नाही आहे काही की कुठे असावं ते, पण शहरामध्येही त्याची तेवढीच गरज आहे आणि खेड्यामध्येही तेवढीच गरज आहे. त्यामुळे जसा जिकडून आम्हाला विनंती येते तिथे आम्ही ती खरं सुरुवात करतो. त्याच्यामध्ये ग्रामीण भागाला थोडंसं जास्त महत्त्व आम्ही देतो, प्रायोरिटी देतो, कारण ग्रामीण भागामध्ये तशी व्यवस्था उपलब्ध नाही आहे अजून जेवढी शहरामध्ये आहे.
मित्रपरिवाराचा तुम्हाला पाठिंबा कसा मिळतो?
मित्र तर खूप चांगलं सपोर्ट करतात, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये बरेच लोकांनी आम्हाला ज्यावेळेला आम्ही पुस्तकं चालू द्यायला आम्ही लॉ कोविड सेंटरमध्ये वगैरे देतो त्यावेळेला बरेच लोकांनी मला पैसे दिले पाठवले की हे माझ्याकडून दहा हजाराची पुस्तकं, माझ्या वाढदिवसासाठी दहा हजाराची पुस्तकं द्या, किंवा काही पण लोकांनी पुस्तकं पण आणून दिली. आणि आत्ताही खूप चांगल्या प्रकारे आर्थिक रूपातही मदत करतात, पुस्तक रूपातही मित्रपरिवार मदत करतात. सगळ्यात मोठ मोठी मदत मी म्हणेल की मित्र वाचायला लागलेत ह्या ह्या याच्यामुळे, ही मला सगळ्यात जास्त मोठी मदत वाटते. आणि परिवारही आहे, माझी मुलं भरपूर वाचतात. माझा मुलगा, मोठा मुलगा आर्किटेक्ट आहे, तो खूप चांगलं वाचन करतो. मिसेस माझी तीसुद्धा खूप चांगली वाचक आहे, खरं तर ती माझ्यापेक्षा जास्त वाचक आहे. आणि सगळ्या मित्रपरिवाराची आणि घरांची खूप चांगली मदत होते.
लेखन करताना लेखकाची जबाबदारी काय असते आणि वाचकांना काय हवंय काय नको यावर तुमचं काय मत आहे?
लेखक हा त्याचे विचार आणि सामाजिक असलेल्या जडणघडण किंवा समाजात होणारे बदल किंवा समाजात काय असावं याच्याबद्दल आणि काय नसावं याच्याबद्दलही लेखक त्याच्या पुस्तकामध्ये विचार मांडत असतो. पण तो नक्कीच समाजाचं हे घेत असतो की काय समाजाला आवडतंय किंवा काय असायला पाहिजे याबद्दलही तो पुस्तकात लिहित असतो आणि ते त्याचे खूप चांगले विचार त्या पुस्तकात मांडत असतो. त्यामुळं लेखक हा एक जबाबदार आहे आणि तो खूप चांगलं लेखकाच्या लिहिण्याला खूप एक एक ॲथेंटिसिटी असते, एवढं मी म्हणेल.
आजकाल ऑडिओ बुकचं प्रमाण वाढतंय, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हरकत नाही, टेक्नॉलॉजी आहे किंवा आज टेक्नॉलॉजीबरोबर आपल्याला चाल गेलं पाहिजे. ऑडिओ बुक हे प्रवासामध्ये खूप चांगलं आहे. ज्यावेळी तुम्ही प्रवास करता त्यावेळी पुस्तक वाचू शकत नाही, वाचनाला मर्यादा येतात, त्यामुळे त्यावेळेला ऐकणं हे केव्हाही चांगलं. आणि श्रवण ज्या आपल्या ह्याच्यात ज्या सांगितलेल्या आहेत संस्कृतीमध्ये, तर तुम्ही ऐकलंही पाहिजे आणि तुमचा वेळ वाचतो, पुस्तकाचा ओव्हरऑल थोडीशी माहिती कळते, तर वाचायला काहीच हरकत नाही आहे. ऑडिओ बुकसुद्धा खूप चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या यांच्या आवाजामध्ये ते केले जातात, श्रवणीय असतात, अवश्य ऐकावे.
एक वाचक म्हणून तुम्ही आजकालच्या तरुणांना काय संदेश द्याल?
वाचन आजकालचा तरुण काय झालेलं आहे की तरुणाला वाटतंय की इंटरनेटमध्ये सगळं आहे. पण मित्र, इंटरनेटमध्ये फक्त इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, सुपरफिशियल माहिती, वरवरची माहिती आहे, नॉलेज नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जे ज्ञान आहे ते इंटरनेटवर तुम्हाला मिळणार नाही. जनरल माहिती इंटरनेटवर तुम्हाला मिळू शकते, पण खरा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, नॉलेज मिळवायचं असेल, त्याचं ज्ञान, सखोल ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्हाला पुस्तक वाचणं गरजेचं आहे. आणि जे वाचलेलं आहे ते तुम्ही त्याचा आचरणात आणलं पाहिजे, एवढं मी युवकांना नक्की सांगेल.
फक्त म्हणलं जातं की वाचन करू नये तर चिंतन आणि मनन करावं, तर तुमचं काय मत आहे?
अगदी वाचन, बरेच जण म्हणतात आम्ही खूप वाचलं खूप वाचलं, पण जे तुम्ही वाचता किंवा जे वाचलेलं असेल ते तुम्ही खरं किती रोजच्या रोजच्या जीवनामध्ये आचरणात आणता. रोज सकाळी लवकर उठावं आपण असं बरेच पुस्तकात वाचतो, पण किती किती युवक लवकर उठतात आणि किती वेळ युवक त्याच्याप्रमाणे आचरणात आणतात. तुम्ही किती वाचलं याला फारसं महत्त्व नाही आहे, तुम्ही वाचलेलं आचरणात किती आणता हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे युवकांना मी संदेश देईल की त्यांनी भरपूर वाचावंच आणि जे वाचलेलं आहे ते रोजच्या रोज जीवनाच्या आचरणात आणावं.
तुम्ही आज खूप उत्तम प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल न्यूज जय भारत पुण्याच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद नंदकिशोरजी, धन्यवाद.
या पहिल्या भागानंतर आपण स्वच्छ पुणे, हरित पुणे, सुंदर पुणे तसेच पर्यावरण अशा अनेक सामाजिक विषयाकडे वळणार आहोत अविनाश निमसे यांच्याबरोबर. धन्यवाद.